कोल्हापुरातील प्रभाग क्रमांक 68 मधील बालाजी पार्क येथे अनेक दिवसांपासून गटरी तुंबलेल्या स्थितीत आहेत. त्यामुळे तेथील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असून आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. प्रभागातील नागरिकांनी महानगरपालिका प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. गेल्या 1.5 ते 2 वर्षांपूर्वी येथे संसर्गजन्य रोग पसरला होता. त्यामुळे बालाजी पार्क येथील नागरिक आक्रमक झाले आहेत. जर एका महिन्याच्या आत प्रशासनाने तिथं असलेलं ड्रेनेज स्वच्छ केलं नाही तर मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला.
मेघा सुरेश ढवर. 4 महिने घाण इथं पाणी आमच्या दारात, घाण कचरा सगळा. पावसाळं पाणी आलं की सगळं पाणी आमच्या घरातच येते दारात. 4 महिने आम्ही तक्रार केली तरी कोण लक्ष देत नाही, बघित नाही. कॉर्पोरेशनचे नाही येत्यात, तेवढं बघत्यात जात्यात. किती आम्ही आमदारसुद्धा तिकडं पण गेला आम्ही, आमचं हे गेलं तरीसुद्धा कोण लक्ष देत नाही. कचरा म्हणजे कशी आम्हालाच घाण आहे जास्त, म्हणजे आमचं साईडला घर आहे त्यानं जास्त घाण आमच्या जवळ शेजारी. पावसाळा पाणी आमच्या इथं येते, 3 घरात असं येते.
गटारातले किडे वगैरे?
किडं होय, आळी डास मच्छर भरपूर घाण असते.
आता माणसं आजारी पडतात का?
माणसं म्हणजे आजारी पडतात, लहान मुलं बाळं पण आहेत आजारी पडत्यासारखी.
आणि गटरीतनं आत येते डायरेक्ट, लिकेज होऊन बाथरूममधनं यायला लागले आता. एवढं घाण व्हायला लागलं मागं सगळीकडं. ढासं भरपूर झाल्या, खिडकी उघडली की वास येतोय, एवढी दुर्गंधी झाली सगळीकडं.
दुर्गंधी म्हणजे भरपूरच झाली आता घाणीने. दरवाजा सुद्धा आम्ही उघडत नाही, एवढं मच्छर झाल्यात भरपूर.
पाणी खूप तटल्यामुळं भयंकर डासांचा वगैरे प्रॉब्लेम झाला सगळीकडेच, डास भरपूर झालेत.
नगरपालिकेचे अधिकारी कोण आले फिरकले नाही?
नाही नाही, काय हे नाही, नगरसेवक येत नाहीत, कोणच येत नाहीत बघाय. आम्ही भरपूर सांगता कळीत पण येत सुद्धा नाहीत. पाणी आमच्या घरात आलं तरी येत नाहीत नगरसेवक. मतदानला तेवढी ताई माई येतात, आम्ही मतदान यांच्यासाठी द्यायचं पण हे काय करत नाहीत सोय सुद्धा.
लोक येतात खरं ती काही सुद्धा लक्ष देत नाही. कॉर्पोरेशनची लोक येतात खरं काही सुद्धा लक्ष देत नाहीत. गटारसुद्धा व्यवस्थित काढत नाहीत. काही काढा म्हटलं तर ऐकत नाहीत. कोणी बघायला सुद्धा येत नाही आहे आमच्या इकडं.
डासाचं प्रमाण वाढले, गटारीचं पाणी वर आले, डासाचं प्रमाण वाढले, दुर्गंधी यायला लागल्या. कोणी इकडे येत नाही, विचारपूस करत नाही. जरा वरचीवर फवारणी करावी, वरचेवर गटर साफ करावी, एवढी विनंती आहे.
महापालिकेचे अधिकारी कामगार कोणी येत नाही तिकडे?
नाही कोणी येत. ही असं तटल्यापासून कोणी येत नाहीत. कोणी लोळगे फोन उचलत नाही, बापू फोन उचलत नाही. मी फोन करायचा प्रयत्न करतो आहे, खरं मी आजारी आहे, ते कुठे जाऊ शकत नाही, मला चालायला येत नाही. एवढी माझी विनंती स्वीकारावी.
बी वार्डमधला आमचा हा बालाजी पार्क एरिया आहे आणि ही 1995-96ला झालेली कॉलनी आहे. तर की तेव्हा जी चेंबर लाईन बसवलेली आहे किंवा वेस्ट वॉटर लाईन, ती अजून तशीच आहे. त्यात रिपेरी नाही किंवा कुठल्या प्रकारचा बदल केलेला नाही. आता हल्ली तर याचे जे काय चेंबर तयार केले होते पूर्वीचे, ते ढासळलेले आहे. त्यामुळं गेले 4-5 महिने आम्ही कंप्लेंट देतो आहे की बाबा ही तक्रार आहे, चेंबर खराब झालेले आहेत, दुरुस्त करा. ते कधीही केले जात नाहीत. आश्वासनं फक्त आम्हाला दिलेले जातात. आता ते इतक्या दिवस तुंबलेलं आहे की त्या पाण्यामध्ये आळ्या झालेल्या अक्षरशः, म्हणजे की ती पूर्ण गटर ब्लॉक झालेला आहे. डासांचं प्रमाण वाढलं आहे. म्हणजे हे काय म्हणतात, म्हातारे वयस्कर माणसं किंवा मुलं यांचे म्हणजे आजारपणाचं प्रमाण वाढलेलं आहे, डेंग्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी कॉर्पोरेशन का लक्ष देत नाही. तर नागरिकांनी सामान्य तक्रार मांडायची कोणाकडे, हा आता प्रश्न सवाल निर्माण झालेला आहे. प्रशासक इकडे लक्ष देत नाहीत.
साधारण 1.5-2 वर्षापूर्वी काहीतरी संसर्गजन्य साथ आली होती याबरोबर.
1.5-2 वर्षापूर्वी असे संस्कृत साथ आले ज्याच्यामध्ये लोकांचे पाय सुजत होते, ज्यामध्ये लोकांना डेंग्यू, मलेरिया, एवन त्यामध्ये आम्हीसुद्धा डेंग्यू मलेरियामध्ये सापडलो होतो. पण हा त्यामध्ये प्रशासनाने लक्ष देऊन हे काम वेळेत करून घ्यायला हवं. प्रशासन फक्त वेळेत जर का आम्ही फाळा भरला नाही, वेळेत आम्ही पाणी बिल भरलं नाही, तर आमच्याकडे दंड वसूल मात्र करताय. पण मग प्रशासनाकडे दाद मागितलं, प्रशासन दाद नाही दिलं तर आम्ही त्यांच्याकडे काय मागायचं? आम्हाला फक्त न्याय मिळाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आमचं सगळ्यांचं. जर काही प्रशासन आमचं म्हणणं ऐकून घेऊन जरी महिनाभरामध्ये जर काही काम पूर्ण केलं नाही, म्हणजे चेंबर बांधणे किंवा लाईन बदलले, तर आम्ही म्हणजे आम्ही पूर्ण कॉलनीवासी किंवा आम्ही परिसरातली माणसं घरफाळा भरणार नाही किंवा पाणीपट्टी भरणार नाही. त्यासाठी आम्ही पूर्णपणे आमचा विरोध असणार आहे, आम्ही भरणार नाही आम्ही.
प्रभाग क्रमांक 68 या प्रभागातील बालाजी पार्क येथील डवर या काकांनी मला फोन केला की अशी अशी आमच्या इथे गटर तुंबलेले आहे. त्या समस्या मला इथं बोलवून सांगितल्या. त्यावेळेला मी महापालिकेच्या आरोग्य अधिकारी असतील, आरोग्य निरीक्षक असतील, संबंधित जे काय कर्मचारी असतील त्यांना तिथं बोलावून घेतलं. फक्त त्यांनी आज काय केलं, सेफ्टी टँकचा टँकर मागवला, काम काहीतरी केले असं त्यांनी दाखवलं. या पद्धतीचं आरोग्य निरीक्षक हे बी वॉर्डमधील जे आहेत हे अतिशय निष्काळजीपणाचे आहेत. कधीही त्यांना फोन केला, कोणतीही तक्रार दिली किंवा आम्हाला ही यंत्रणा पाहिजे, ही गटर स्वच्छ करून पाहिजे, ड्रेनेज पाहिजे, चेंबर स्वच्छ पाहिजेत, कोणत्याही प्रकारचं ते दुर्लक्ष करतात. 3 महिन्यापूर्वी याचं चेंबरचं पत्र काढलेलं आहे या बालाजी पार्कमधील, अजूनही त्याच्यामध्ये कोणतंही पाऊल उचलले गेलेलं नाही. विभाग कार्यालयाचे जे संबंधित अधिकारी असतील त्यांनी तात्काळ जर दुरुस्तीचे काम सुरू केले नाहीत तर आम्ही त्यांचं निलंबनाची मागणी करणार आहोत. आणि ह्या समस्या चेंबर जर स्वच्छ झालं नाही बालाजी पार्क येथील प्रभाग क्रमांक 68, तर ह्याच्याही पुढे मोठ्या प्रमाणात आंदोलन या प्रकारे नागरिकांच्याद्वारे छेडलं जाईल.